नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि भुजल शोधक मित्रांनो, मी दत्तात्रय भवर, भुजलगुरु चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज व्हिडिओ बनवण्याचं कारण खास की बोरवेल फेल का जातात, बोरवेल फेल का जातात ह्या विषयावरती आपण 10 कारणे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्याच्यातील 5 कारणे शेतकऱ्याच्या ज्या चुका आहे 5 त्या आणि 5 चुका ह्या पाणी शोधक मित्राच्या, ह्या अशा आपण 10 चुका ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडेल याची मी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. सुरुवातीला आपण शेतकऱ्याकडनं होणाऱ्या 5 चुकाबद्दल बोलणार आहोत. तर शेतकऱ्याकडनं पहिली चूक जी होती ती तुम्हाला मी सांगतो. तर शेतकरी काय करतो माहिती आहे का, एकतर अंदाजा जागेवरती बोर घेतो, म्हणजे जागा निवडताना म्हणजे पॉईंट चेकच करत नाही, म्हणजे कुठेतरी लवण दिसतं, बांधाच्या कडीला आहे असं काहीतरी ठरवून पॉईंट घेतो, म्हणजे त्याच्या सोयीनुसार. कारण काय होतं, सोयीनुसार जर काय असतं, सोयीनुसार जर बोरवेल घेतला तर तो 100% फेल जाणार आहे. तर पहिली गोष्ट तो पॉईंटच शोधत नाही, म्हणजे पॉईंट बघत नाही, डायरेक्ट कुठंतरी त्याला जिथं सोयीला वाटेल त्या अशा ठिकाणी पॉईंट घेतो. तर ही एक झाली त्याची पहिली चूक. शेतकरी दुसरी चूक अशी करतो की स्वतः बोर पॉईंट शोधतो. अहो तुम्ही सांगा, जरा स्वतः बोर पॉईंट शोधला तर तो खरंच सक्सेस होईल का? इथं चांगले चांगले पाणी शोधक मंडळी आहे, मित्रमंडळी आहे आपली, तर ते एवढा अनुभव असूनसुद्धा त्यांच्याकडनं म्हणजे अनुभव कमी असल्यामुळं त्यांच्याकडनं बोर पॉईंट फेल होतात. तर जरा शेतकऱ्यांनी जरा स्वतः बोर पॉईंट जरा शोधला आणि जर तो घेतला तर तो 100% फेलच जाणार आहे ना. कारण कसं असतं माहिती आहे का, पाणी शोधणं म्हणजे काही एवढा काही खेळ खेळ गोष्ट नाही आहे. तर पाणी शोधक होणं, त्याचा अनुभव घेणं, त्याचे संकेत, लाईन कुठं आहे, त्याचा क्रॉस कुठं निघतो, ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून पॉईंट काढावा लागतो किंवा त्याचा अनुभव घ्यावा लागतो. त्यावेळेस तो कुठंतरी सक्सेस होतो. जर तुम्ही जरा स्वतः पॉईंट जरा शेतकऱ्यांनी जर शोधायला लागले तर तो 100% फेल होणार नाही का? तर मित्रांनो, म्हणजे शेतकरी मित्रांनो, स्वतः पॉईंट कधीच घेऊ नका, ही कळकळीची विनंती तुम्हाला सांगतो. जर तुम्ही स्वतः पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला आणि अनुभव नसताना ती गोष्ट केली तर 100% पॉईंट फेल होणार आहे. शेतकरी तिसरी चूक ही करतो का योग्य खोलीपर्यंत बोरवेल घेत नाही. तर योग्य खोलीपर्यंत बोरवेल घेत नाही याचं कारण असं आहे की शेतकरी पाणी शोधक मित्राला विचारतो की इथं पाणी किती खोलीवर लागेल. तर शेतकऱ्यांना पाणी शोधकांना खोली किती खोलीपर्यंत पाणी लागेल याचा अंदाज विचारणंसुद्धा चुकीचं आहे. आणि पाणी शोधक मित्राला पण विनंती आहे की खोलीचा अंदाज कधी सांगू नका, कारण खोलीचा अंदाज हे तुमच्यापेक्षा तिथल्या शेतकऱ्याला जास्त माहीत असतं. का याचं कारण असं आहे का शेतकरी त्या भागातला असतो, त्याच्या भागामध्ये आजूबाजूला जे बोरवेल झालेले असतात तर त्याला माहिती असतं का बोरवेल म्हणजे आजूबाजूच्या बोरवेलला पाणी किती खोलीला लागलेलं आहे. तर शेतकरी पहिली ही तिसरी चूक ही करतो का पाणी शोधक मित्राला विचारतो की बुवा बोरवेल किती खोल घ्यावा आणि पाणी किती खोलीला लागेल. तर पाणी शोधक सांगू शकत नाही त्याला 100% की पाणी ह्या खोलीवरच लागेल. तर शेतकऱ्याकडून ही तिसरी चूक अशी होती का तो त्या खोलीपर्यंत पोहोचत नाही आणि बोरवेल कुठंतरी पाणी शोधकने सांगितलं इथं 250 फुटावर पाणी लागेल, 200 फुटावर पाणी लागेल, 150 फुटावर पाणी लागेल. त्याच्या सांगितल्यानुसार तो बोरवेल जसं त्या पाणी शोधकाने सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तो बोरवेल पाणी नाही लागलं तर कोरडा असला तरी पण तो म्हणजे काही ठराविक खोलीपर्यंत जातो आणि तिथं बोरवेल थांबवतो. ही एक शेतकऱ्याची तिसरी चूक आहे. 4 नंबर, योग्य ऋतूमध्ये बोरवेल न घेणे, म्हणजे पावसाळ्यात बोरवेल घेणे. जर पावसाळ्यात बोरवेल घेतला तर त्याला योग्य पॉईंट मिळत नाही, म्हणजे जमिनीमध्ये जिकडे तिकडे जमिनीमध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे भलं पावसाळ्यात पाणी लागेल पण हिवाळा लागला उन्हाळा लागला की त्याचा बोरवेल फक्त सीजनेबल चालेल, म्हणजे फक्त काही ठराविक दिवस एक 5-6 महिने, आणि बाकीचे ज्यावेळेस खरोखर जास्त गरज असते पाण्याची त्यावेळेस तो पॉईंट फेल म्हणून बंद पडतो, म्हणजे त्याला त्या टायमाला पाणी राहत नाही. तर शेतकऱ्याला विनंती माझी, शक्यतो पावसाळ्यात बोरवेल घेऊच नका, कारण पावसाळ्यात जरा पाणी लागलं तरी तो हिवाळ्याच्या अर्ध्या म्हणजे अर्धा हिवाळापर्यंत चालेल, तिथं अर्धा हिवाळा चालणार नाही, उन्हाळा चालणार नाही, म्हणजे तुमचा तिथं फेल गेल्याचाच जमा आहे, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्याच्याकरताना शक्यतो हिवाळ्यातपासून म्हणजे अर्ध्या हिवाळ्यापासून पुढं बोरवेल घ्या, म्हणजे तो 100% सक्सेस होईल आणि तुम्हाला शेवटपर्यंत कामी येईल. तर ही झाली शेतकऱ्याची चौथी चूक. शेतकऱ्याकडून होणारी पाचवी चूक, योग्य पाणी शोधक न बोलवणे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, शेतकरी काय करतो माहिती आहे का, कोणताही लोकल भागातला पाणी शोधक मित्राला बोलवतो, म्हणजे त्याला ज्याला खूप कमी अनुभव आहे आणि त्याने कधी कोणाला जास्त बोरवेल पॉईंट दिलेले नाही आहे, किंवा जे दिलेले आहे 4-2 ते पण काही सक्सेस काही फेल असे झालेले आहे. तर शेतकऱ्याने मला तरी असं वाटतं की कमीत कमी थोडं यूट्यूब वगैरे किंवा फेसबुक वगैरे किंवा इकडे तिकडे थोडंसं सर्च करून, म्हणजे अनुभवी पाणी शोधक आणि त्याच्याकडनं जास्त पॉईंट सक्सेस झालेले, सक्सेस रेट चांगला आहे, आणि त्याला विचारून का बो तू आतापर्यंत किती पॉईंट दिलेले आणि तुझा किती सक्सेस झालेले आणि तुझा सक्सेस रेट किती आहे, आणि काही गोष्टीची शहानिशा करून, म्हणजे त्याने कुठं कुठं पॉईंट दिलेले, काही शेतकऱ्याकडनं चौकशी करून, असे काही म्हणजे अनुभवी पाणी शोधक मित्रांना कडूनच बोरवेल पॉईंट घ्यायला पाहिजे, मला असं वाटतं, आणि तसंच व्हायला पाहिजे. जर तुम्ही नवीन पाणी शोधक मित्राकडनं जर पाणी शोधण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याकडनं पॉईंट घेतला तर अनुभव कमी असल्यामुळं त्याच्याकडनं पॉईंट फेल जाऊ शकतो.
आपण शेतकऱ्याकडून होणाऱ्या 5 चुका बघितल्या आणि तुम्हाला त्या आवडल्या असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण लगेच आता पाणी शोधककडून होणाऱ्या 5 चुका ह्याबद्दल बोलणार आहोत. तर पाणी शोधक मित्राकडून होणारी पहिली चूक की पाणी शोधक हा पाणी शोधायला सुरुवात केव्हापासून केलेला आहे, तो किती दिवसापासून पाणी शोधतो आणि त्याला किती अनुभव आलेला आहे, का तो नवीन आहे का? जर तो नवीन असेल तर त्यांनी लगेच पॉईंट काढणं आणि एखाद्या शेतकऱ्याला पॉईंट देणं हे एकदम चुकीचं आहे. तर पाणी शोधक मित्राला माझी विनंती आहे की जरा एखादा पाणी शोधक पाणी शिकत असेल तर त्यांनी अनुभवी पाणी शोधकाच्या संपर्कात राहावे. त्याच्याकडनं म्हणजे एलरॉडच्या सहाय्याने, नारळाच्या सहाय्याने, दगडाच्या सहाय्याने, लिंबाच्या काडीच्या सहाय्याने याच्या पद्धतीने जे पॉईंट शोधले जाते तर याची हालचाल कशी असते, याचं लक्षणं कशी असतात, यांना कसं शोधलं जातं, म्हणजे ह्या पूर्ण गोष्टीचा नवीन पाणी शोधकाने जुन्या पाणी शोधकाच्या संपर्कात राहून त्याच्याकडनं पूर्ण गोष्टी शिकून घ्याव्या आणि नंतर शेतकऱ्याला पॉईंट द्यावा. नसता शेतकऱ्याला तुम्ही म्हणजे कमी दिवसामध्ये लगेच शिकायला लागले आणि लगेच पॉईंट देता तर तिथं शेतकऱ्याचे नुकसान होऊ शकते. तर पाणी शोधक मित्राला मंडळीला माझी विनंती आहे एक नवीन पाणी शोधकांना की लगेच एखाद्या शेतकऱ्याला पॉईंट देऊ नका. हीच म्हणजे पाणी शोधकाची पहिली गलती. अनुभवी पाणी शोधक मित्राला माझी विनंती आहे की तुम्ही ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये पाणी शोधतात तर उन्हाळ्यामध्ये सकाळ किंवा संध्याकाळ ह्या वेळेतच पाणी शोधावे. कारण जरा तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उन्हामध्ये दिवसा दुपारी जरा उन्हामध्ये जर पाणी शोधलं तर तुम्हाला एल रॉड किंवा इतर तुमचे साधने जे पाणी शोधण्याचे आहे त्याच्यावरती तुम्हाला योग्य रिझल्ट मिळणार नाही. कारण त्याचं कारण असं आहे की उन्हामध्ये जे जमिनीतून येणारे मॅग्नेटिक सिग्नल असतात ते तुम्हाला योग्य रीतीनं मिळणार नाही. तर शक्यतो बरेचसे पाणी शोधक हे उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस म्हणजे उन्हामध्ये पॉईंट शोधतात. तर माझं पाणी शोधक मित्रांना माझी विनंती आहे की शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उन्हामध्ये पॉईंट शोधू नका. हीच पाणी शोधकाची दुसरी गलती. ह्या कारणाने सुद्धा तुमचा पॉईंट फेल जाऊ शकतो. पाणी शोधकाची तिसरी गलती, तो नवीन असो का जुना असो, पाणी शोधकाला विनंती आहे की पाणी शोधताना एका साधनाचा वापर करू नका. कारण एका साधनाने वापर केल्यावर होणारे जे मिळणारे जे लक्षण आहे ते तुमच्या लक्षात येणार नाही. कारण पाणी शोधताना अलग अलग साधनं जर वापरले तर काही साधने तुम्हाला रिस्पॉन्स देतील तर काही साधने तुम्हाला रिस्पॉन्स देणार नाही. तर ही गलती माझ्याकडनं झाली होती. तर ह्या गलतीमुळंसुद्धा मला ही गोष्ट माझ्या लक्षात आली की एका साधनाने कधीही पाणी शोधू नये. कारण एका साधनाने पाणी शोधलं तर त्याचे लक्षणं लक्ष देत नाही. काही ठिकाणी नारळ हे उचलतं तर एडरॉड मुवमेंट देत नाही किंवा एडरॉड मुवमेंट देतो तर नारळ उचलत नाही. असे काही असे अलग अलग साधनाने जर पाणी चेक केलं तर पाणी आहे की नाही याची आपल्याला खात्री होते. तर होता होईपर्यंत एका साधनाचा वापर करू नये आणि एका जागेवरती रिपीट रिपीट म्हणजे त्याला ट्राय करावे, म्हणजे रिपीट रिपीट चेक करावे. म्हणजे रिपीट रिपीट चेक केल्याने म्हणजे जर एल रॉडने आपण पाणी शोधत असेल तर एल रॉड हा ॲटोमॅटिक बिंगतो की आपल्या गलतीने बिंगतो, हा रिपीट रिपीट चेक केल्यानंतर तो लक्षात येतो. किंवा नारळाने चेक करत असेल तर एखाद्या वेळेस गलतीनं पाय खालीवर पडल्यावर सुद्धा नारळ उचलू शकतो. तर त्याच्याकरताना रिपीट रिपीट चेक केलं तर आपल्या 100% लक्षात येतं की ही जी होणारी जी मुवमेंट आहे ही ॲटोमॅटिक होत आहे की आपल्या चुकीने झालेली, ही एक गोष्ट लक्षात येते. त्याच्याकरताना ही जी तिसरी चूक आहे तर ही त्याच्यापासून टाळू शकते. 4 नंबरची गलती, काही पाणी शोधक मंडळींना पाण्याच्या पाख्याच समजत नाही आणि जर पाख्यात जर समजले नाही तर क्रॉस पॉईंट कसा काढणार आहे. तर नवीन पाणी शोधक असो का जुने पाणी शोधक असो, त्यांना माझी विनंती आहे की पाख्या कुठं आहे आणि पाख्या कोणत्या दिशेला वाहतात आणि त्याचा क्रॉस पॉईंट कुठे निघतो याची पूर्ण खात्री करा. मी बऱ्याचशा वेळेस बघितलं की पाणी शोधायला गेल्यानंतर की बरेचसे बोरवेल हे क्रॉस पॉईंटपासून फूट 2 फूट बाजूला असतात, तर लाईनी तर समजतात पण क्रॉस पॉईंट काढता येत नाही. तर ही एक चौथी गलती आहे की क्रॉस पॉईंट न काढता आल्यामुळे सुद्धा पॉईंट फेल होऊ शकतो. तर ही गोष्टी पाणी शोधकांनी लक्षात घ्यावी. पाणी शोधकाची पाचवी चूक, पाणी शोधक मित्रांनो पावसाळ्यात तर लगेच पॉईंट देऊ नका. कारण काय माहिती आहे का, पावसाळ्यात जर पॉईंट दिला तुम्ही तर मॅग्नेटिक सिग्नल हे व्यवस्थित मिळत नाही, एल रॉड्स व्यवस्थित काम करीत नाही. तुम्हाला जिथे तिथे मॅग्नेटिक सिग्नल मिळेल दिसलेले वाटेल तिथं मॅग्नेटिक सिग्नल नसतात, तिथं लाईन नसतात. अशा ठिकाणी तुम्हाला लाईन आहे असे वाटेल, पण शक्यतो पावसाळ्यामध्ये बोरवेल घेणं शक्यतो टाळाच आणि बोरवेल पॉईंट देणं पण टाळाच. ही मोठी शेतकऱ्याची पण चूक आहे आणि पाणी शोधकांची पण चूक आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर आपल्या भुजलगुरुवरती असेच नवनवीन व्हिडिओ येत राहील, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.